या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून संध्याकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून त्यांची यथासांग पूजा केली जाते या पूजेला कणकेच्या दिव्यांचा नैवेदही दाखवला जातो तसं करणं या परंपरेचा एक भाग आहे परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी या मागचं शास्त्र काय आहे चला जाणून घ्याव्या पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आमोशेच्या तिथीला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो तसंच दानधर्मही केला जातो प्रत्येक आमोशेचं जा वेगवेगळं वैशिष्ट्य आहे त्याप्रमाणे आषाढामोशेला दिव्यांच्या पूजनाचं महत्व आहे पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या जणू तयारीच असते अशा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो हा दिवा दीपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो दीपामुशीनिमित्त दी या दिव्यांची पूजा करून ते दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेनं यमसदनी जाणाऱ्या पित्रांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते तसंच किडामुंगीच्या रूपानं दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात हे अप्रत्यक्ष अन्नदानाचा पुण्य आहे हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने हा इतका चविष्ट बनतो की तो, तो नैवेद्य म्हणून तुजवताना पाण्यात वाढला जातो मनुष्याला सणवार एक वेळा लक्षात राहणार नाही परंतु पोटात गेलेला मार्ग सहसा विसरत नाही कणकेचे दिवे या सणाची ओळख म्हणून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देत राहतात सर्वसामान्य घरातले लोक या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात एवढा तो बनवणं सोपं आहे बिना आहे या कणकेच्या दिव्यांमध्ये साजूक तूप घालून खाल्लं की तो आणखीन चविष्ट लागतो हे दिवे आपल्याला एवढे आवडतात की ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्मजीव आणि जीवाणूसुद्धा सुद्धा तृप्त होतात यासाठीच दीपामाशीला कणकेच्या दिव्यांचं प्रयोजन केलं जातं अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक ला, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा